सप्ताह चालू आहे. या सप्ताह कशाबद्दल चालू आहे, कशा निमित्त चालू आहे? तर माझे सावता महाराज, माझ्या सावता महाराजांची सातशे तीस विकाय आहे, समाधी सोहळा आहे. आणि या समाधी सोहळ्यानिमित्त एवढा मोठा भव्य दिव्य सप्ताह, याचं वर्णनही वर्णनही शब्दात होऊ शकत नाही, एवढा मोठा सप्ताह आहे. आणि एवढा मोठा सप्ताह तुम्ही करत आहात म्हणजे नक्कीच सावता महाराजांच्या आपल्यावरती काहीतरी उपकार आहेत. आणि काहीतरी उपकार काय आहेत त्यांचे? अरे त्यांच्याकडून किती काय शिकलो, अरे एवढं काय दिलं त्यांनी आपल्यावर, एवढे उपकार केले ते आपण असे विसरू शकत नाहीत. संतांनी किती उपकार आपल्यावरती केलेत, सावता महाराजांनी किती उपकार आपल्यावरती केलेत. अरे जगामध्ये जे कोणीच शिकवू शकत नाही आपल्याला, असं ज्ञान सावता महाराजांनी आपल्याला दिलेले आहे. कोणतं ज्ञान दिलेलं आहे? अरे काय लोक सर्व शिकवतील पण शेती करावी हे कसं करावी हे शिकवतील का? सांगा मायबाप, शिकवतील का? कोणीच शिकवू शकत नाही. शेती कशी करावी माझ्या सावता महाराजांकडून शिकावी. काय आहे त्यांची शेती? अरे किती सुंदर ते शेतीमध्ये बघायचे तरी काय, तर सर्व कांदा मुळा भाजी अवघी विठ
कांदा मुळा भाजी, कांदा कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी,
अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी मिठाई माझी, अवघी मिठाई माझी.
अवघी अवघी मिठाई माझी, अवघी मिठाई लसूण मिरची कोथिंबीरी,
लसूण मिरची कोथिंबीरी,
लसूण मिरची कोथिंबीरी,
वा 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 वा
लसूण मिरची कोथिंबीरी,
लसूण मिरची अवघा झाला झाला बाजारी, अवघा झाला,
अवघा झाला माझा,
अवघा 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 झाला माझा रे,
अवघा झाला माझा.
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी मिठाई माझी, अवघी मिठाई माझी, अवघी मिठाई माझी, अवघी मिठाई माझी,
अवघी मिठाई माझी, अवघी मिठाई माझी, अवघी मिठाई माझी, अवघी मिठाई माझी,
अवघी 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 मिठाई अवघी मिठाई माझी, अवघी
अवघी विटाई माझी. किंवा ते म्हणतात ना, आमची माळियाची जात शेत करू बागायत, आम्हा हाती मोठ नाडा पाणी जाते फुलझाडा. अशी सुंदर शेती कशी करावी हे माझ्या माऊ सावता बाबांनी शिकवलं. अरे कशा कशामध्ये कसलंही काम असू द्या, कितीही मोठं अर्जंट काम असलं तरी पण हाताला काम असतं, पायाला काम असतं, तोंडाला काम असतं का? नाही. तर शेती करत करत माझे सावता बाबा काय करायचे, भगवंताचं नामस्मरण करायचे. काय
कामामध्ये कामामध्ये काम काही म्हणा राम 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 राम
काम काही म्हणा राम राम
राम राम राम राम
कामामध्ये काम काही म्हणा राम राम
कामामध्ये काम
वा वा वा
काही म्हणा राम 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 राम
वा वा वा.
कामामध्ये काम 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 काही म्हणा राम राम
कामामध्ये काही म्हणा राम राम.
हे जाईल हा भवश्रम, जाईल हा भवश्रम, सुख होईल दुःखाचे, सुख होईल काळी, प्राण प्रयाणाचे वेळी राहती निराळी, सांगा पोरे सकळ.
कामामध्ये काम काही म्हणा राम राम जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे दुःखाचे
होईल दुःखाचे, सुख होईल दुःखाचे.
काम कामामध्ये काम, कामामध्ये काम, कामामध्ये काम, आ कामामध्ये काम, कामामध्ये काम. काही म्हणा राम राम. काय म्हणायचे? काम करता करता राम राम म्हणायचे, विठ्ठल विठ्ठल म्हणायचे, हरी हरी म्हणायचे. अशी शेती करावी. अरे आजकाल तर शेतकरी राहिलेच नाहीत, परंतु सर्वजण कुठं चाललेत? शहराकडे चाललेत. शेती हल्ली शेती कुणी जास्त करतच नाही, परंतु आहे त्यामध्ये शेती कशी करावी माझ्या सावता बाबांनी शिकवलं. आणि शेतकऱ्याचं वर्णन एक कवी एका कवितेमध्ये खूप सुंदर वर्णन करतात. काय करतात? हम्म, ताशी तिफन चालते घरी पाळणा हालते, ताशी तिफन चालते घरी पाळणा हालते, ताशी तिफन चालते घरी पाळणा हालते, ताशी तिफन चालते घरी पाळणा हालते. बाळ तान्हा ठेवून आले घरी, पेरणी ते वावरी, ताशी तिफन चालते घरी पाळणा हालते, ताशी तिफन चालते घरी पाळणा हालते. धनी रोज येती पहाटेच्या पारी, अरे घेऊन शिदोरी मी जाते भर दुपार. अरे धनी रोज येते पहाटेच्या पारी, अरे घेऊन शिदोरी मी जाते भर दुपार. धन्या संगतीन धन्या संगतीन धन्या संगतीन कडीनी साखर, जोंधळ्याची ती भाकर, मिठा सवे चाखते घरी पाळण हालते, ताशी ती फन चालते घरी पाळण हालते, ताशी ती फन चालते घरी पाळण हालते, घरी पाळण हालते, ताशी ती फन चालते घरी पाळण हालते,
चालते पण चालते
घरी पाळण हालते.
पाळणा हालते.
हा रोज येते पहाटेच्या पारी, अरे घेऊन शिदोरी मी जाते भर दुपारी. धनी रोज येते पहाटेच्या पारी, अरे घेऊन शिदोरी मी जाते भर दुपारी. धन्या संगतीन धन्या संगतीन धन्या संगतीन कडीनी साखर, जोंधळ्याची ती भाकर, मिठा सवे चाकते घरी पाळण हालते, ताशी ती पण चालते घरी पाळण हालते, ती पण चालते. किंवा ते म्हणतात ना, कोण जाणे बाई हा गरिबी संसार, वाहते या डोई देशाचा या भार. कोण जाणे बाई हा गरिबी संसार, वाहते या डोई देशाचा या भार. राब राबुनी राब राबुनी राब राबुनी पिकविते धान्य, या पोटास अन्न पोटी खाऊ घालते, घरी पाळण हालते, ताशी तिफन चालते घरी पाळण हालते, तिफन चालते घरी पाळण हालते. किती सुंदर वर्णन केले शेतकऱ्यांविषयी. अजून एक कवी असंच वर्णन करतो, काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते. आणि ही शेती या शेतकऱ्यांना कशी करावी हे माझे सावता बाबा शिकवतात. याच्यापेक्षा मोठं ज्ञान काय द्यायचं तुम्हा आम्हाला? अरे एवढं सुंदर ज्ञान दिलं. सावता महाराजांचा जर गाथा वाचला ना तर किती सुंदर आहे. सावतार बाबांवरचं जर विशेष त्यांच्यावरती जर चरित्र जर सांगायला गेलं तर नामदेवरायांनी त्यांचं एवढं सुंदर वर्णन केलंय, एवढं सुंदर वर्णन केलंय. काय म्हणतात, काय म्हणतात? धन्य ते अरान रत्नांची खान,
धन्य ते अरण रत्नाची खान,
रत्नाची ती खाण.
धन्य ते अरण रत्नाची खान, धन्य ते अरण रत्नाची ती खान.
जन्मला निदान सावता तो, जन्मला निदान सावता तो, सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर सागर प्रेमाचे आगर.
जन्मला निधान
सावता तो, निधान सावता
जन्मला तो, सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर,
प्रेमाचे आगर, प्रेमाचे.
वा, दादांनी सांगितलं धन्य ते अरण रत्नांची ती खान, जन्मला निधान सावता तो. अरे धन्य म्हणायला सुद्धा पुण्य लागतं आणि तेही संतांच्या मुखातून धन्य शब्द आपल्याकरता यायला सुद्धा पुण्य लागतं. असं तसं पुण्य लागत नाही तर अनंत जन्माचे पुण्य लाग करायचं. याला महत्व आहे का, किंमत आहे का? नाही. पण संतांनी संतांचं वर्णन करावं याच्यामध्ये ताकद आहे, त्याच्यासाठी पुण्यच लागतं. अरे अनेक संतांनी संतांबद्दल वर्णन केलेत. माझ्या ज्ञानोबारायांबद्दल एका संतांनी वर्णन केले त्यांच्या, अरे धन्य ते अरण म्हटले, धन्य ते सावता बाबा म्हटले का? नाही म्हटले, अरण म्हटले. त्यांच्या गावाला सुद्धा धन्यता दिली आणि अनेक संतांच्या गावाला धन्यता देतात. माझ्या माऊलींच्या गावाला धन्यता दिली. काय म्हणतात? आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, आ आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव,
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, आळंदी हे गाव
पुण्यभूमी ठाव.
दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर, सदनी साध मप मग, दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर, चौऱ्याऐंशी
सिद्ध भेटी मेळा, चौऱ्याऐंशी सिद्ध सिद्ध भेटी मेळा, सिद्ध भेटी मेळा.
वा वा. गावाला धन्यता देण्यासाठी सुद्धा पुण्य लागतं. एका जन्माचं नाही तर अनेक अनेक जन्मांचं पुण्य लागतं. अरे माझ्या माझ्या सावता बाबांचं काय पुण्य होतं, किती पुण्य होतं. माझे सावता बाबा किती मोठे होते की जगाच्या बापाने त्यांच्या हृदयात बसावं. किती याच्यापेक्षा मोठं किती असावं माणसाने. अरे ज्या भगवंत, जो भगवंत ही पृथ्वी आकाश पाताळ याच्यामध्ये मावत नाही, तो भगवंत माझ्या सावता बाबांच्या हृदयात मावतो. याच्यापेक्षा मोठं पुण्य कुठलं पाहिजे सांगा ना दादांनो. ज्या वेळेस भगवंत पुढे चालले होते आणि ज्ञानोबाराया आणि अनेक संत त्यांच्या पाठीमागे आले. शॉर्टकट मध्ये सांगते कारण हे ऐकून तुम्हाला बोर झाला असणार आहे. परंतु त्यांच्या पाठीमागे लागल्याच्या नंतर मग माझे भगवंत पळू लागले, पुढे पळतायत आणि मागून ज्ञानोबाराया अनेक संत नामदेवराय येऊ लागले. आणि त्यावेळेस सावता बाबांना माझ्या भगवंतांनी पाहिलं आणि पळत गेले आणि सांगितलं की सावता बाबा माझ्या पाठीमागे चोर लागलेत. काय लागलेत? चोर लागलेत. आता मला सांगा माऊल्यांनो, भगवंताच्या पाठीमागे चोर लागतील का? कारण हाच मोठा चोर आहे ना. आणि तो चोर जनाबाईंनी धरला. धरिला पंढरीचा चोर,
धरिला पंढरीचा चोर,
धरिला पंढरीचा
पंढरीचा चोर धरिला.
पंढरीचा चोर.
धरला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर. धरला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर.
जय श्रीराम.
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला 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 पंढरीचा चोर, पंढरीचा चोर, पंढरीचा चोर.
माझ्या जनाबाई वर्णन करतात, धरिला पंढरीचा चोर, हृदय बंदी खाना केला, हृदय बंदी खाना केला, हृदय बंदी खाना केला, आता विठ्ठल कोंडीला, हृदय बंदी खाना केला, आता विठ्ठल कोंडीला, हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. माय बापांनो, भगवंताला हृदयात साठवण्याची शक्ती या जगाच्या पाठीवर फक्त तिघाच साधूंच्या साधून.